जमून जमून राधिका, गोपिका, चंद्रावली, चंडिका तू सुद्धा तयारी झाली.
सगळ्या आल्या.
माझी पण तयारी झाली.
तू काय घेतलंय?
मी नेसली साडी, माल घेतला चक्क दही आणि तुमको बाजारात चालली.
वा वा, नंबर दुसरा.
माझा आहे मावशी त्या.
तू काय घेतलं?
मला विचारलंय?
हो, तुलाच.
काय सांगू ग मावशी त्या बाई ग, बाई गवळण मी बोळ्या मना, बाई मी नारगा गवळ्या. मावशे, मला नंदाचा सासूरवास, मला देरबाचा सासूरवास ना त्या बाई, त्यातल्या त्यात नवरा नाही मारतो का त्या बाई.
बोला. हो.
म्हणजे हिला कुणाचा आधार नाही.
कोणाचाच नाही.
हिला नंदा गावात सासरवास, देर भाचा सासरवास.
सासरवास. हो.
हिला नवरा सुद्धा नाही मारतो.
लय मारतो.
हिला नवरा का मारतो?
लय गुण करती.
काहीतरी खोड्या करते.
लय खोड्या करती.
ही काय गुण करते?
ही गोदडीत मुतती.
ए, गोदडीत मुतती.
आग नेसली काळी कुळकुळी चंद्रकळा गा त्या बाई, विक्रीला घेतला लोण्याचा गोळा बाई.
वा वा. खरी गोष्ट आहे.
आणि अशी ठुमकत बाजारला चालले.
नंबर तिसरा.
आल्या आल्या.
काय?
आल्या आल्या म्हटलं.
आल्या म्हणले का हल्या हल्या म्हणले?
तुला काय गोपाळाची म्हशी सुटला का?
हा, मग तू काय घेतलंय काय नाही?
माझा भारी घेतला मावशी गे मावशी.
काय?
श्रीखंड घेतलाय.
श्रीखंड.
नेसताना नेसल्या काशीखंड.
वा वा वा.
नवऱ्याच्या नावाला टिकली लावली.
काश काय नेसली?
काशीखंड.
तुझ्याही काशीला गेलती का तो बाप गेलता? पण काशीखंड पा बाबूराव.
अगं, माझ्या घरावर तुझे काका आहेत ना?
हा.
काशीला गेले.
काशीला गेले, तिकडून काशीखंड आणला.
आणला.
असं आहे का?
नेसते बाजारला निघाले.
हा.
गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र.
वा वा.
कपाळी टिकली लावली.
हा.
झाली तयारी.
नंबर चौथा.
अगं माझा.
वा वा वा.
माईक द्या ना मग.
बाबूराव, हिचीच वाट पाहत होतो आपण. मग हिनं काय घेतलंय पाहिलं का?
खरं पाखरू हेच.
हा, हेच हेच.
खरं पाखरू हेच.
अहो, मग हिनं घेतलं काय माहितीये का तुम्हाला? माझा.
डोक्यात माईक घालू का?
मग माझा घेतला माझा.
अगं मावशी, तसं नाही ग.
मग?
तुम्ही माझा कधी घेते?
मी पान काढ्यात.
आणि
मी बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे.
बनवून आहे.
हा, बरोबर.
अगं नंबर मावशी माझा आहे.
माझा?
हो, नंबर माझा आहे.
हा, तुझा तुझा.
बाई पातळ नेसले काष्टी.
काशी.
हाती घेतली खोबऱ्याची वाटी.
वा वा.
जाण्याच्या जेजूरच्या देवासाठी ग.
साठी दाजी.
ऐकलं ना मावशी आत्या, खंडेरायवरती बेल भांडा वाहणार,
हा? वाना.
वानार.
देव माझ्या आलेले विघ्न टळणार.
वा वा.
वा वा.
नवरीच्या नवरी कपडं भरून कुंकू लावलं, रुमक टुमक चाले मथुरा बाजारी.
हो. असं.
हो.
मग चला.
ए, एक
अजून एक राहिली.
थांबा थांबा.
ती राहिली ना.
नंबर पाचवा.
ए मावशी, माझा नंबर विसरली होती का ग तू?
हा, काय झालं?
अरे मी सुद्धा लय भारी माल घेतला.
तू काय घेतलंय?
हा. सांगू का?
कुठून मागून सांगते का पुढून?
नाही, आत्ता सांगतो. अगं मावशी, मावशी ग मावशी, मी काय घेतलं सांगू?
बोला. काय?
माठाव माठ माठाव माठ माठाव माठ माठाव माठ माठाव माठ. काय झालं, काय झालं?
ए
काही अक्कल आहे का तुला?
कामून मारू राहिला मला.
पण माथावर माथ माथावर माथ, अगं चाललंय काय?
माठाव माठ माठाव माठ, फक्त तीन माठ.
हा.
तुम्हाला काय वाटलं 5-50?
का ग,
नाही तर मग
हा
एवढे माठाव माठ घेतले, तू जगशील का?
हा.
आणि खालचा फुटलाच मग.
अरे येडपाटांनो, फक्त ती जाहिरात होती, जाहिरात आहे.
तसं नाही मावशी,
माठव माठ माठव माठ माठव, फक्त तीनच माठ घेतले, तीनच माठ घेतले.
तिनेच माठ घेतले. कोणते जाहिरात ते?
खालच्या माठामध्ये घातला शिरा, शिरा इकडं.
शिरा
2 नंबरच्या माठामध्ये घातला हलवा.
ए हलवा.
मग
मालाचं नाव हलवा,
दुसऱ्या 2 नंबर माठामध्ये काय आहे?
गाजरापासून बनवलेला हलवा,
हलवा हलवा.
हलवा.
बरोबर.
आणि तिसऱ्या माठामध्ये काय घेतला?
काय घेतलं?
आठवत नाही मला, आठवण.
चिवडा
हा, तिसऱ्या माठामध्ये घातला चिवडा चिवडा.
चिवडा चिवडा.
असे 3 माठ घेतले, चालले बाजारला.
असं.
हा.
मग चला पुढं.
ए, ए, अगं आम्हाला सगळ्यांना विचारलंय,
तू काय घेतलंय?
हा, मा काला काढी ती
तू काय घेतलं ग?
मालाचं नाव सांग.
अग
माझ्या मालाचं नाव सांगते.
हा.
सगळ्यात शहाणी कोण आहे?
मीच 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 मांग बांधले.
सगळ्यात हुशार, बोलणारी चालणारी, सगळ्यात गाढव. आणि तुला काय रोग येतो काय? तू घेतलं काय, नेसली काय?
शालू नेसल्या बाई लोकाचा,
शालू नेसली लोकाच.
दागिना घेतला बिन भोकाचा.
ए असा दागिना मी बघितला सुद्धा नाही.
ए ए घेतला सुद्धा नाही,
म्हणजे तुझ्या आई नाही, तुझ्या गा
घेतला नाही.
नाही नाही,
पुरीवा तुमच्या गा ऐपत नाही.
नाही ना.
असा दागिना तरी कोणता?
नवऱ्याच्या नावानं बाय माणूस कंपळाला काय लावती बाई?
याला आवाज. नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं काय लावती?
आता माझ्या लक्षात आलं,
वा वा, याला म्हणते हुशार गवळण.
नवऱ्याच्या नावानं बाई
नावानं
बाय माणूस
माणूस कंपाळाला काय लावती?
बाय माणूस काय लावती?
काय?
माझ्या ध्यानात आलं.
काय? एक काम कर, खालतून कोंबड गागल्यावर सांगतोय ध्यानात ते बाई त्याला मग ते कवाय गाग.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
बाय माणूस काय लावती?
सफरचंद.
ए सफरचंद, आदरची गदर झाली, खाऊ खाऊ डिअर पुढं आली. हा, आणि मन सफरचंद लायती.
नवऱ्याच्या नावानं लावलं कुंकुबाई, त्या कुंकाला भोसक नाही ना त्या बाई.
त्या बाई
आताच्या मुली काय करतात मावशी, त्या बाजारात जाता टिकल्याचं पाकिट घेता बाई.
काय करता?
अगं टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातून उकली ग. नवऱ्याच्या नावानं असं कुंकू लावलं पाहिजे.
असा कुंकू लावला पाहिजे.
हो.
कसं?
9 एकर 13 गुंठे
ए तुला वावर बांधायचे का?
तुला वावर बांधायचं का काय?
ए बावळट,
आज बांधलं तेच माझ्या ध्यानात आलंय.
वावर. अगं एवढं कुठं कपाळ असतं का?
नाही, त्याचा आकार सांगितला.
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या, कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या,
आता तिकड्या वाल्या
आणि बाथरूमातल्या भीती सवाशिनी झाल्या ग. मावशे तू जर कधी बाथरूमला आंघोळीला गेली,
अशी कपाळाची टिकली काढी ते आणि बाथरूमच्या भीतीला चिटकी ते.
ए बाथरूम, तुला हे बाथरूम दिसतं का? ए बाथरट, बाथरूम ऐवजी संडास म्हटले असते.
मग हे काय
हे जर बाथरूम असतं, याचं प्लॅस्टर केलं असतं, याला सायकल दिलं असतं, याला स्टाईल चिटकवली आहे का नाही?
असता बरोबर आहे. सायकल सुद्धा, टाईल सुद्धा. नाही नाही, आम्ही एवढा खर्च याला केलाच नाही.
मंग
हे काहीतरी ठोकळ्यात बांधलं आणि त्याच्यात नेमका भीज पाणी झाला, ते थोडं सरकलं.
हा हा ठोकळाय काय, काही पण बोलती.
मग हा काय, मग का गोपळा दिसतो का तुम्हाला एवढा जाडा?
गट्टू गट्टू.
Hello hello.
राजाला मुलं दोन,
बाबराव आम्हाला झोपून नाही दिलं.
कांगणे काका कुठे गेले?
त्या आता शार्प किती वाजता माहिती का?
का बर झोपले?
घड्याळ आहे कोणा? घड्याळ, घड्याळ आहे, घड्याळ दाखवा एक मिनिट. शार्प आहे बा, 11:45 वाजता आलेले आहे त्या, पण आल्या हे खूप महत्वाचं आहे.
11:44.
नंद राजाला मुलं दोन,
दोन
हजेरी लावली पण लावली.
लहानचे मोठ्याले कडे खांद्यावर, त्यांना दूध.
मीच केले, मीच वागावले, मीच पाजले.
नंद राजाला मुलं दोन, त्यांची नावं तुला माहिती आहे?
दोन. मग पहिला बाई हबलू, दुसरा बाई खबलू.
काय नाव आहे? ए हबलून खबलू.
साऱ्या शिमलाचे बामणाच्या मुलाचं नाव घेता पहाटे पहाटे.
ए नंद राजाला मुलं दोन, वडील तो बळीराम, लहाना तो श्रीकृष्ण,
दोन बळीराम.
हा,
तो मीच आहे.
थोडा काळा नव्हता तर तुला कृष्ण तलप आली काय?
एवढा काळा होता काय? तलप आली तलप.
ए
एवढा काळा होता काय तो?
तू मला काळा म्हणती काय?
चालला कृष्ण व्हायला.
ए तू मला काळा म्हणती?
अय भाऊ,
ए,
ए
अय आता येणार आहे जी भाऊ या माईकवर हा इकडं.
पुण्य कृष्ण बघितला.
वा वा वा.
काय ती सावळ्या रंगाची मूर्त.
काय ते सावळ्या रंगाची मुत्री.
मूर्तिमान.
मूर्तमान.
हा मूर्त.
त्या देवाच्या पायी पद्म होते.
त्या देवाच्या पायी पद्म होते, तो पायावर दुपारात कुत्रे मुतले.
ए ए.
बेबीरा.
बिंबीरा तैरा याच्या बेमटा शिरा ग शिरा.
ए.
मुखी रत्न.
मुखी असे रत्न होते, तुझ्या मुखात फुकणी तरी आहे.
ए.
कानी कुंडल.
असे कानामध्ये कुंडल होते, तुझ्या कानात गाडीच्या धावा सुद्धा नाही.
हा. ए ए.
डोईवर मुकुट.
डोईवा असा मुकुट होता मुकुट.
हा.
आणि तो डोक्यात टोपी ती उलटीच घालून आला.
हा काळा सावळा ग, हा पोऱ्या कुणाचा बाई, काळा सावळा ग ग ग, पोऱ्या कुणाचा बाई, पोऱ्या कुणाचा बाई.
जेवण केले का?
कोण्या कोणाचा बाई.
हा बघ. तू काय करू राहिली?
मला असं झालं ही ढेर फुटल कवा आणि विशाल भाऊचा शिरा बाहेर फिकील कवा.
हा. हे. हा काळा सावळा ग, हा पोऱ्या कुणा.
हा पोऱ्या कुणाचा बाई?
हा पोऱ्या कोणाचा?
हा दामू वडार्याचा पुतण्या.
हे.
ए, तू काय कलर जाती काय?
आणि मग मग काय?
तो काय असा होता काय तो?
दामोदराचा पुतण्या म्हणती मला.
तो नाही हा.
मग हा बरोबर बरोबर माऊली, हा दामू वडार्याचा पुतण्या नाही बघा, हा बेलदाराचा पुतण्या आहे.
माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा सांगा.
तेव्हा पाचनामाची ओळख सांगा.
हा हा.
तुम्ही कोण आहे, तुम्ही कुठे राहत्या, तुम्ही काय काय खात्या, कडबा खात्या का उसकट खात्या का पार शेरड खात्या?
हा. हे! काडबा मुस्कट काला तुला बैल दिसतो का?
बैल म्हणते बैल.
हे हा जर बैल असता याला दोन शिंग असते, छोटी मोठी कांबळ मेल असते.
हा बरोबर आहे. याची कांबाळाय लोंबेल होती किरण ताई. अय किरण ताई, अय याची कांबाळाई लोंबेल होती. पण तूच सांग, 2 वर्ष लॉकडाऊन झाल्यामुळे खलास झाली.
ए,
अरे हा जर बैल असता छोटू मोठा कांदा असता.
हा याला खांदा आहे, पण हा चोपड्या खांद्याचा बैल आहे, याच नाव आहे जर्सी बैल.
अरे
हे!
जर शिवायला पोट मोठा असत.
याच काय तुला छोट वाटलं?
ए, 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 माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा सांगा.
आय.
मुळा रंबी ऐक राधी राधे गा राधी राधी.
वा.
मुळा रंबी ऐक राधे सांगतो तुला ग. मुळा रंबी ऐक राधे सांगतो तुला ग,
मला रम्य ऐक राधे,
सांगतो तुला ग. मुळा रंबी ऐक राधे.
सांगत तुला ग.
माझं मूळ सांगतोय.
हो देवा सांगा.
जैशी होती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता. जैशी होती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता. तप केले पाहता पाहता, तप केले पाहता पाहता ते जाळ लाग सांगतो तुला ग. त्या इंद्राच्या कांत्यानं माझ्यासाठी अखंड देह जाळला.
हा असं देवा, पुढल्या चरणात काय झालंय?
हो. पण केला चंद्रसेना श्रीकृष्ण सत्यभामा. पण केला चंद्रसेना श्रीकृष्ण सत्यभामा. युक्ती केली हनुमंतानं, युक्ती केली हनुमंतानं पलंग कोरा लाग सांगतो तुला ग.
खडे लय खडे खडे. त्या हनुमंतरायाने मला मदत केली आणि माझ्यासाठी पलंग कोरला.
वा वा. असं पुढल्या चरणात काय?
हो. पुरे कर ग माझे वचन, जावा यमुना घाट चढून.
माझ्या
पुरे कर ग माझे वचन, जावा यमुना घाट चढून. गोपीनाथ घाली बंधन, गोपीनाथ घाली बंधन, रस्ता रोगी लाग सांगत तुला ग. मुळ रंबी ऐक राधे.
सांगत तुला.
आता माझी ओळख पटली का नाही?
शरणाले.
तू शरण आली, हरणीप्रमाणे शरण आली, तुझं कल्याण असो.
आणि प्रमाणे शरणाले. हो.
कालच कल्याण वरून आली बिन टिकटी.
ए, तुझ बरी तिकीट काढून आली.
देवा, मी सुद्धा शरण आले.
तू कशी आली?
मी आले मुंगी बरोबर.
तुला अखंड आशीर्वाद आहे.
देवा शरण आले तुम्हाला देवा.
तू कशी आली?
बाळूमामांच्या मेंढीत
बाळूमामाची मेंढी सुखाची असो.
देवा, मी सुद्धा शरण आले तुम्हाला.
तू कशी आली डाव?
मी बेडकाप्रमाणे आले जरा.
ए, ए, ए.
देवा देवा देवा, मी सुद्धा शरण आले ना देवाना
आ. आ, देवा.
देवा.
असं कुणी गाईप्रमाणे शरण येतं, कुणी हरणीप्रमाणे शरण येतं, कुणी मुंगीप्रमाणे शरण येतं.
हो, खरी गोष्ट आहे. हा, वा वा.
मावशी तू कशी आली?
कशी आले?
हा.
म्हशीप्रमाणे आले.
ए, चल चालली बोंगा करी तिकडं.
आणि मग
अगं म्हशीच्या अंगी नम्रता असती का?
अगं मग मागत आहे का नम्रता आहे?
मावशे
नम्रता असती, दात पडले नसते, तंगडे मोडलं नसतं.
हा नम आणि मग
या भगवंताची सेवा करावं.
अहो अख्ख्या जीवाचा जाळा खुळखुळा, लोक पाय तुळतुळा. काय सांगाय
हे, मावशे या भगवंताची सेवा करावं.
या भगवंता शाकर भगवान चापडगाव,
म्हणजे भगवान आहे. हा भगवान कुठून आलाय?
हे चापडगाव,
एवढं लांब कशाला आला?
चापडगाव जवळ आहे.
या भगवंताची सेवा
इकडे कशाला आला?
अहो त्याच तिकडं पोट भरा ना.
करावं. तू काय दराड्याचा भगवान समजते काय वात्रट?
मग कोणचा आहे?
हे कृष्ण भगवान.
कृष्ण. तो कृष्ण काय होता?
काय होता त्याला दोन डोळे.
अहो त्याला दोन दोन असे डोळे होते.
दोन डोळे याला.
तुला मांजराचा बसवला तरी राहायचा नाही म्हणून.
दोन डोळे पा.
या भगवंताची सेवा करावं.
सेवा कर.
सुरुवात.
खाली आलंय.
काढा सर, काढा ना त्यांनी. काढा ना तुम्ही. मला तरतर होती आता, तरतर होती. चालू आहे.
Hello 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 hello. Hello.
याला आवाज नाही हो.
हा येतो.
हो माऊली, याला आवाज द्या ना, याला आवाज
हे याच्यात जोडा खाली.
खालीच येते. बोला बरं.
हा हा हॅलो हॅलो हॅलो.
अहो, साऊंडचा जोड इकडे करा भाऊ.
बरोबर आहे, साऊंड तो इकडेच आहे ना.
कुठे इकडे पहा बरं.
आता काय तो का?
साधं इको नको, इको इको त्याला नाही ठीक आहे.
बरोबर आहे, चला.
इको इको डायरेक्ट बंद करून टाक.
हा बस बस. हॅलो हॅलो हॅलो.
नाही नाही, याचाही जोडा खाली.
खाली जोडा, खाली.
खाली जोडू.
ते काय ते?
हा जोडा जोडा मशीनला.
हॅलो.
वायर पा.
गाडीत बसेल वाटतं.
वायर.
हा काढा.
याला गोंधळ घातला बा.
घ्या मग.
मग त्याच्यावर जोडल्याशिवाय नाही चालत.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र पवित्र.